बसस्थानकाचं काम कुठपर्यंत आलेलं आहे, कधी स्थलांतर पूर्ववत झाले जाणार?
आपलं जे शहरातलं मुख्य बसस्थानक होतं, याच्याकडे जाणारा जो सार्वजनिक बांधकाम विभागाचा रस्ता होता, याचं एक रस्त्याचं काम होतं आणि थोडंसं रुंदीकरण होतं, हे अनेक दिवसापासून प्रलंबित होतं. कारण आपल्याला जे बसस्थानक आहे ते तात्पुरतं शिफ्ट करणं हे आपल्या समोरचं एक महत्त्वाचं आव्हान होतं. तथापि एक सार्वजनिक विभागाच्या जागेवर आम्ही ती जागा आयडेंटिफाय करून ते तात्पुरतं शिफ्ट केलं आणि आम्ही प्रयत्न केला की त्यामधल्या काळामध्ये लोकांना सुविधा देण्याचा, आणि ते काम आता जवळजवळ 2 दिवसामध्ये पूर्ण होतं आहे आणि परत एकदा आपलं जे जुनं बसस्थानक आहे ते पूर्ववत आपलं होईल. आणि जो आधी त्रास व्हायचा लोकांना त्या रोडवर एकतर खूप धूळ आणि खूप खड्डे होते, आता तो रोड आपला परत चांगला होतोय, जेणेकरून तिथली ट्रॅफिक जामची समस्या काही प्रमाणात कमी होईल आणि लोकांना थोडंसं कन्व्हिनियन्स होईल. त्या मधल्या काळामध्ये आपण युद्ध पातळीवर काम केलं आणि हे काम आता पूर्ण झालेलं आहे. 15 तारखेला आपण हे पूर्ववत परत आपलं बस स्टेशन चालू करू अशी आम्हाला आशा आहे. आज संध्याकाळी एक जॉईंट व्हिजिट आमची असणार आहे, त्यानंतर 1-2 दिवसामध्येच ही पुढची प्रक्रिया पार पाडली जाईल. धन्यवाद.